नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेत आपण बघणार आहोत की आता नंदिनी ऑफिसमधला विषय काढते, त्यामुळे जीवा चिडतो. तर तो म्हणतो, खरं तर आपण कुठल्याच विषयावर बोलायला नको आणि झोपायला हवं आता, असं म्हणून आता तो झोपायची तयारी करतो. परंतु नंदिनी म्हणते, नाही नाही, जाऊ दे, आपण दुसऱ्या विषयावर बोलू. मला तर खरं तुम्ही सांगा की तुमचं नाव कोणी ठेवलं हो जन्मजय? तर तेव्हा मात्र आता लगेचच जीवा तिच्याकडे बघतो आणि तो म्हणतो, नाव कोणी ठेवलं म्हणजे काय, हे नाव का ठेवलं हा प्रश्न पडायला हवा. तर ती म्हणते, नाही नाही, छान नाव आहे तुमचं. तर तेव्हा तो लगेच उठून आता सांगता सांगता स्टोरी बेडवर जाऊन बसतो आणि तिला सांगू लागतो की तुला माहीत नाही, या वसू आत्याला चांगलं घसघशीत नाव ठेवायचं होतं आणि त्यामुळे माझं हे जन्मजय नाव ठेवलं, पण त्या नावामुळे माझं मलाच लोकांनी शाळा सुटेपर्यंत फार मलाच नावं ठेवली. तर आता इकडे नंदिनी फार हसू लागते. तर तेव्हा तो सांगतो की कोणी मला जन्मठेप म्हणायचं तर अजून काही नावाने, अशी माझ्या नावाची फार वाट लावून टाकली लोकांनी. त्यानंतर कॉलेजमध्ये असताना मी जीवा नाव ठेवलं आणि त्यामुळे माझ्या जीवात जीवाला असा होता तो प्रवास. आणि त्यामुळे आता इकडे नंदिनी टाळ्या वाजवते, त्यामुळे तो म्हणतो, इतकं काही कौतुक करण्यासारखं नाहीये. तेव्हा मात्र नंदिनी म्हणते, पण तुम्हाला एक गोष्ट कळली का, तुम्ही आज पहिल्यांदा खूप भरभरून माझ्याशी बोलला आहात. आणि त्यामुळे आता जीवा पुन्हा भानावर येतो आणि तो आता पुन्हा जागेवर जाऊन झोपतो. दुसरीकडे मात्र आता फार दुखावलेला असतो, त्यामुळे तो त्याचं काम करत असतो आणि त्याच विचारात असतो. इकडे मात्र काव्या विचारात पडते की आज हे एवढे शांत कसे, नाही तर सतत बडबड करत असतात. जाऊ दे, पण मला काय, शांत बसले तर शांत बसले. पण बराच वेळ होऊन जातो तरीही पार्थ तोंडातून एकही शब्द काढत नाही. त्यामुळे आता काव्याला मात्र राहवत नाही आणि ती जाऊ दे मीच विषय काढते आणि असं म्हणून ती त्याला thank you म्हणते. म्हणजे तुम्ही सकाळी माझा फोन आणून दिलात ना, त्याबद्दल thank you. इकडे मात्र पार्थ दुखावलेला असतो, त्यामुळे आता तो फक्त मान हलवतो. इकडे मात्र ती म्हणते, काय फक्त यावर मानच हलवणार का? तेव्हा मात्र आता पार्थला घडलेलं सगळी घटना आठवते की काव्या त्याच्याशी खोटं बोलली होती. त्यानंतर मात्र काव्या त्याच्याशी खूप प्रयत्न करते बोलण्याचा, परंतु तो बोलत नाही, म्हणून ती पुन्हा तिचं तिचं काम करायला लागते. जाऊ दे, मला काय करायचं आहे. त्यानंतर मात्र ती पुन्हा आता तिला राहवत नाही म्हणून ती पुन्हा पार्थकडे येते, परंतु पार्थ त्यावरही काही प्रत्युत्तर देत नाही आणि तो म्हणू लागतो की कोणाच्या मागे मागे सतत केलं ना तर आपली किंमत राहत नाही. तेव्हा ती म्हणते, असं आई म्हणते का? तर तो म्हणतो, नाही, असं मी म्हणतो. आणि त्यानंतर मात्र ती पुन्हा आता बेडवर झोपलेल्या पार्थला मनवण्याचा प्रयत्न करत असते, पण तो काही ऐकत नाही. त्यानंतर ती म्हणते, तुम्ही मला खरं सांगा, पण तुम्हाला झालंय काय, काही माझं चुकलं आहे का? तेव्हा तो म्हणतो, तुम्हीच आठवून बघा. आणि असं म्हणून आता तिच्या लक्षात येतं नक्कीच आपली काहीतरी चूक आहे. आणि ती त्याला सतत म्हणते, तुमचं शांत राहणं मला त्रास देत आहे, माझ्याशी बोला. परंतु ती म्हणते, मला एका माणसाने शिकवलेलं आहे की आपला राग कसा शांत करायचा, म्हणून ती दहा आकडे उलटे मोजण्याचा प्रयत्न करते.
पण आता मात्र पार्थ तोंडावर पांघरून घेऊन झोपतो. त्यावर मात्र इकडे काव्या अजूनच नाराज होते की पार्थ तिच्याशी बोलत का नाही आणि त्यानंतर ती बाहेर जाणार असते. इतक्यात मात्र इकडे डायनिंग टेबलवर विक्रांत आणि सोबतच मानिनी बोलत असतात. तेव्हा मात्र तिच्या बहिणीचा फोन येतो, त्यामुळे ती उठून जाते. तर इकडे विक्रांतचा मूड खराब होतो. तेव्हा काव्या तिथे पोचते. काव्या म्हणते, आज काय देशमुखांच्या सगळ्याच पुरुषांचा मूड खराब आहे वाटतं. तेव्हा मात्र आता विक्रांत कळणं करतं की तिची सासू इथं आईस्क्रीम न खाता निघून गेली आहे. तेव्हा ती म्हणते, हा प्रॉब्लेम आहे तर. तर विक्रांत म्हणतो, नाही नाही, हा प्रॉब्लेम नाहीये, प्रॉब्लेम हा आहे की आता तिचा फोन होईपर्यंत ही आईस्क्रीम वितळून जाणार. तर त्यानंतर मात्र आता दोघेही गप्पा मारत बसतात आणि त्यानंतर मात्र ती सांगू लागते की माझ्या मैत्रिणीचा मित्र नाराज आहे, पण कसं करू तेच समजत नाही. तेव्हा मात्र आता विक्रमच्या सगळं लक्षात येतं आणि तो म्हणू लागतो की हो का, मग मी तुला सल्ला देतो. आज तिने तिचा इगो बाजूला ठेवून स्वतः चांगुलपणा दाखवून त्याच्याशी बोलण्याचा प्रयत्न केलाच पाहिजे. तेव्हा मात्र आता ती मनातून विचार करते की खरंच चूक माझीच झाली असणार आहे आणि ती मला शोधून काढायला हवी. त्यानंतर आईस्क्रीम खाताना ती तिथून निघून जाते. इकडे मानिनीचा फोन होतो, तेव्हा ती सांगू लागते की मावशीच्या घरामध्ये काय झालं आहे माहिती का तुम्हाला, माझ्या बहिणीच्या. तेव्हा तो म्हणतो, अगं इकडे आपल्या घरात काय झालंय ते बघ. आणि त्यामुळे आता इकडे मानिनी म्हणते काय झालं आहे आणि त्यावर मात्र विक्रम पुन्हा हसू लागतो. दुसऱ्या दिवशी सकाळी मात्र आता नंदिनी आंघोळ करून येते तर जीवाला शांत झोपलेला बघून तिला आनंद होतो. इकडे मात्र आता काव्यासुद्धा झोपलेली असते, परंतु तिच्या चेहऱ्यावर ऊन येतं, त्यामुळे पार्थ मात्र तिच्या चेहऱ्यावरचं ऊन बाजूला करण्याचा प्रयत्न करतो आणि तेव्हा मात्र तिच्यासोबत घालवलेले क्षण त्याला आठवतात. तर दुसरीकडे नंदिनीला सुद्धा जीवा तिच्या जवळ आल्याचे क्षण सगळे आठवू लागतात. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता इकडे मानिनी पार्थला सांगू लागते की शेजारी चोरी झाली आहे. तेव्हा मात्र आता लगेचच इकडे काव्या म्हणते, माझ्यावर झालेला हल्ला पण काकूंना सांगून ठेवायचा का, नाहीतर उगाच बाहेरनं कळलं तर त्यांना त्रास होईल. तर तेव्हा पार्थ तिला टोमणा मारतो, मग त्यापेक्षा अशा गोष्टी लपवायच्याच कशाला ना, आधीच सांगायच्या. आणि या बोलण्यामुळे मात्र आता काव्या पुन्हा कन्फ्यूज होते आणि तिला काहीच कळत नाही. दुसरीकडे मात्र आता इकडे तयार होऊन रम्या घाईघाई खाली येते. तेव्हा मात्र आता लगेचच नंदिनी तिला टोमणा मारते, आज काव्या मात्र तुझ्या आधी गेली आहे, मी तिला बाय करायला म्हणून खिडकीतनं बघितलं तर काव्या आणि पार्थ सोबत निघून गेले आणि तुला मात्र नेलं नाही. हे मात्र आता ती जेव्हा सांगू लागते रम्याला तेव्हा तिला पुन्हा आश्चर्याचा धक्का बसतो आणि काव्या आणि पार्थ सोबत निघून गेले हे मात्र तिला सहन होत नाही. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.